रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. माझा विठू आहे विटेवरी उभा, कटेवरी हात त्याचे दिसे दिव्य शोभा. डोळे भरून पाहूया विठ्ठलाची मूर्त, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. साधू संत मंडळी आले ग पंढरी, हरिनामाचा गजर करती चंद्रभागे तीरी. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. प्रेम भक्तीचा सूर गाऊया सुरात, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची ओटी लावूया हाताला. हळदी कुंकू बुक्का वाहूया चरणाला, चंदनाची ओटी लावूया हाताला. कस्तुरी टिळाग शोभे हा भाळात, कस्तुरी टिळाग शोभे हा भाळात. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. माय पित्याची सेवा पाहून प्रभू झाले दंग, वीट फेकुणी उभा राहे परब्रह्म एक. माय पित्याची सेवा पाहून प्रभू झाले दंग, वीट फेकुणी उभा राहे परब्रह्म एक. पंढरीचा राजा आहे दयावंत, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. दासी विनवते प्रभूच्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल रे तुझ्या मी मंदिरी. दासी विनवते प्रभूच्या चरणाशी, जन्मोजन्मी येईल रे तुझ्या मी मंदिरी. एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद, एकच मागणे आहे दे रे आशीर्वाद. मनाच्या मंदिरी लाविली तुळस, मनाच्या मंदिरी लाविली तुळस. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात. मंजुळाचा हार घालू प्रभूच्या गळ्यात.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.